ओ मोहिते पाटील.
राम राम.
राम राम. भाऊ, व्यवस्थित काटा बर का.
बर ना, व्यवस्थित आहे.
नाही तर चांगलं झालं. एक तर कांद्याने वाटोळं केलं, मग पुन्हा डाळिंबाचं वाटोळं होईन. एक तर सरकारने निर्यात बंद केली, कांद्याचं फार वाटोळं झालं. 10-5 रुपये किलोनी कांदा विकतोय. मग इकडे व्हावे डाळिंबाचं वाटोळं. व्यवस्थित काटा जरा.
अहो, तुम्ही विचार करा मालक, आज तुम्ही मला जसं तुम्ही झाडं लावले तसं मी तुमची डाळिंबाची कटिंग करतो. आतापर्यंत तुम्हाला कुठं मपला काय फरक जाणवला का नाही काही?
नाही आहे म्हणायला, पण व्यवस्थित करून घ्या.
मग
हे बाकी जे आणलेले तुम्ही माणसं त्यांच्याकडून नीटनेटकं करून घ्या.
नाही नाही, अहो सगळे माणसं अनुभवी आहे, त्याच्यामुळे अडचण नाही येणार काही. बघा आता ते आता हे बघ, पार पार तेव्हा हे पार मोकळं करतो आम्ही.
ही मधलं काढा एकदम, शूट फिट सगळं काढून टाका, काही ठेवू नका.
जसं जेवढं झाड मोकळं होईल, जेवढं झाड आणि मोकळं होईल, जेवढी टचिंग होईल तेवढा माल जरा जादा निघतो.
सगळं राऊंड वर काढून घ्या.
काय टचिंग, जेवढी टचिंग तेवढा माल जादा निघतो. पण कुठेही टचिंग करून उपयोग नाही.
मधले शूट शूटर सगळं काढून घ्या.
पाहिजे ठिकाणी टचिंग करताना बी कळायला पाहिजे टचिंग कुठं करावा, नाही तर काय आहे, नुसती टचिंग करायची, नुसती टचिंग करायची, मग ते आगारावर जातो.
ती ते काही पोरं नाही तर ते काय करायचं तुम्ही म्हणता ना आम्ही करतो, पण या मुलांनी बी केले पाहिजे ना
चालेल चालेल चला. हे बघा आता इकडे बघा, हे बघा तुम्ही आता हे कटिंग कसं काय व्यवस्थित चालली की नाही? हा पाहा तुम्ही.
व्यवस्थित. तुम्ही सांगा व्यवस्थित करायला त्यांना.
हो, कटिंग म्हणजे कटिंगच चांगली होणार तुम्ही. काय या इकडे या तुम्ही, या इकडे बघा, हे बघा इथं. हा, त्याच्यात काय प्रॉब्लेम दाखवा तुम्ही.
हा चांगलं सांगा तुम्ही यांना कटिंग करायला, तर पैसे द्यावा लागते शेतकऱ्याला, लय खर्च आहे सगळा.
कटिंग व्यवस्थित होणार, कटिंगच्या बाबतीत नाद नाही करायचं. चालेल चालेल. हे बघा आता, हे बघा याची मी कटिंग बघा, काय काय प्रॉब्लेम याच्यात दाखवा तुम्ही. हा, कटिंग एक नंबरच कटिंग झाली. या इकडे, हे बघा इकडे बघा, इकडे बघा आता, हे बघा इकडे बघा काय आहे का नाही व्यवस्थित? मोकळे झाड आणि टचिंग तेवढी झालेली ना.
हा झाड ते मोकळे झाले पाहिजे.
हा, या इकडे परत
हे शूटर बिटर सगळे काढायला लावा यांना.
सगळे सगळे ओके ओके, त्याची काळजी करू नका तुम्ही.
रोजंदारी मस्त वाढली.
हसू नका. बघा आहे की नाही कटिंग, कटिंग व्यवस्थित चालली, काय प्रॉब्लेम याच्यामध्ये दाखवून द्या.
आणि झाडं जसे पाहिजे तसे मोकळे आहेत ना.
नाही आता अशी हा
हा
घेरबाज बनवले ना मग फुटवा भारी होतो.
हा फोटो भारी तो.
हा
हा हा हा हा
पाणी प्यायला जायची, पण आमच्याकडे असा माणूस आहे का तुम्ही म्हणतात का काय ते पाणी बी पिणार आणि जेवढं पिन तेवढं काढून बी दाखवणार.
कसा? हा बर. हा हा होय.
हा बघा, पैन टाकीता का आणि चला पाणी प्यायला.
अच्छा, अवघड आहे राव मग. हा हा झाली पैन.
हा, पैन टाकीत असले तर जायचा नाही, सगळ्यांना विचारा.
हा बरं, चालेल चालेल चालेल. हा
बघा एवढे माणसं आहेत, त्यांना सगळ्यांना विचारायचं.
होय,
पैन टाकायची 2-2 हजाराची.
पैन टाकायची का?
हा पोराहो बघा रे.
टाकू ना पैन. शिव माणूस काय म्हणतो, आमच्या इकडे एक माणूस असा आहे की जेवढं पाणी पितो तेवढं तो काढून दाखवतो.
बाहेर का
हा
हा पण नक्की खरं आहे का नाही तर मी जायचं लबाडीत बरं का.
टाकू पाहिजे तसं कुठं नाही नाही, टाका पाहिजे.
हा
बघा, जर माणसाने पाणी काढून दिलं तर पैनीचे हजार हजार ठरली ना, जर माणसाने नाही पाणी काढत मी 2000 देणार.
हा
तुम्हाला 2000 द्यावं लागते ना, आम्ही 1000 दिले तर.
हा इथून जागेवर हलणार नाही आम्ही, 2000
हा
माणूस साक्षीदार ठेवा तुम्ही.
देणार. हा माणूस साक्षीदार देतो ना तुम्हाला.
बघा. हा चला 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 चला.
हा बघा काय करायचं, अजून विचारा सगळ्यांना, अजून दोन चार जण नाही.
नाही झाले
खाली बसून पाणी
ठरलंय ठरलंय आता.
हा
प्यायचं.
तयार झाले ते.
हा
हा तयार होत असले तर बघा,
जेवढं पेलंय तेवढंच काढून दाखवायचं.
हा झाले. हा
आम्ही काय बहीण हारणार नाही, त्यामुळे तुम्हाला काय बघा.
कळेल ना? होय
कळलं.
हा आम्ही हारत नसतो.
कळेल ना आम्हाला बी.
हा
दूध का दूध आणि पाणी का पाणी.
पाणी का पाणी लगेच.
मला मैदान समोर.
हा हा
समोर
हा द्यायचं नाही
परत म्हणायचं नाही पैसे नाही तर.
आणि आम्ही देणार.
नाही नाही पैसे मी साक्षीदार राहतो ना.
हा हा मग साक्षीदार आहेत म्हणले मग अडचण नाही आम्हाला.
हा मालक आहे साक्षीदार. हा
चला मग सगळे.
चला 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 सगळे चला पाण्याचे ड्रम कर चला.
हा चला. हा आता पाणी.
तुम्ही पैन ठरवली पण पैसे द्यायची गॅरंटी काय?
हो.
साक्षीदार कोण आहे त्याला?
अरे साक्षीदार डाळिंबाला मालक आहे ना.
साक्षीदार कोण?
ए मालक दर बाबा हे 1000 रुपये हे बघ,
हा हे 1000 रुपये.
मी नाही 2000 रुपये देईन.
हा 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 मग हे पैसे
हे बघ, हे साक्षीदार मालक आहे. चला.
इथं
इथं
हा
हा पैसे इथं
आमच्या माणसांनी नाही काढलं पाणी तर आम्ही 2000 देणार.
हा मोठं चालतंय चालतंय चालतंय.
चालतंय.
हा
हा चालतंय चालतंय. हे बघ, हे 1000 रुपये इथे ठेवले.
दाखवा पाणी काढून आम्हाला येऊन.
हा
झाकण तर काय, पाणी तर पिऊ द्या त्यांना.
हा हा प्याव द्या प्याव
हा
हा
द्या प्याव द्या प्याव द्या. अरे लय सांगतोय, 2 लिटर
हा, पाणी तर पिऊ द्या.
माझ्याकडे माझ्याकडे
पाणी काढे. हा भरून घ्या भरून घ्या.
माझ्याकडे दे. आमचा माणूस यंगराटी, तुम्ही पैन हाणणार,
घ्या अजून.
कळण समोर
तुम्ही पैन हारणार
समोर समोर.
दूध का पाणी
हारणार हारणार तुम्ही पैन.
हा कळेल
आमचा माणूस यंगराट पैन हारणार.
आलं कळेल कळेल.
आमच्या माणसाच्या नादीच नका लागू.
हा हा
नाही ना तुमचा माणूस काय आता बघू ना पाणी किती का पितो किती नाही.
बघा बघा समोर बघा.
बघा आता पाणी तेवढं काढून दाखवणार तुम्हाला.
येऊन द्या पाणी. हा आता 2.5 लिटर झाले.
हा
बघू.
बघा 2000 घेऊन गेलोच आम्ही, सुट्टीच नाही तुम्हाला.
हा हा 2000 घेऊन जा. जर नाही पाणी काढून दाखवलं तर आम्ही तुमच्याकडून घेणार.
हा मग आम्ही देणार ना. हा
हा बस फुगंती बस.
बस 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 बस.
हा हा आणा घामेले.
झालं पाणी ओके. आणा का मेलं.
कस काय मेळ चाललाय, कस काय मेळ चाललाय बघा आता. 2000 आले. होय बाळू?
2000 रुपये
2000 आले, पैन हारले.
श्वास घ्यायला थांबावं लागतं ना.
हा, घ्या घ्या.
श्वास घ्या.
2000 घ्या, 2000 घ्या, 2000 घ्या. चला, रेडी राहा, रेडी राहा.
येतो बाबा, माणूस जागृतच आहे बाबा.
हा.
हा, याला खरंच माणूस आहे.
हा, कस काय?
मागे जा,
नका थांबा.
मागे जा, मागे जा.
मागं जाऊ.
घ्या मला हलवा जरा. आयला खरंच पाणी काढ.
आ, आ,
आयला याला म्हणा माणूस, सोडून आणला
हे
माणूस.
माणूस.
आ,
होय, हे धरा भाऊ
कसा वाटला माणूस?
आम्ही कसा धरून आणला माणूस?
तुम्हाला 1000 रुपये.
आम्ही कसा माणूस धरून आणला होता?
आयला महाराष्ट्रामध्ये एकच माणूस बघितला आतापर्यंत पाणी पिऊन दाखवणारा,
आ, मग दाखवणारा.
पाणी काढणारा परत.
एवढं. हा, आयला खरंच माणूस आहे राव.
हा
याला म्हणा माणूस.
हा, ठेव खाली हात.
हा, याला खरंच 5 लिटर पाणी निघलं जवळ जवळ ते.
धरा तुमच्या हाताने द्या, माणसाच्या हातात.
हा हा,
दे, हो दे त्याला.
हा, द्या, तुमच्या समोर द्या.
हे बघ दरे बाबा, एक आणि हे बघ हे दे दोन आले का?
हा, दिलं का बक्षीस?
हा, दिलं बक्षीस.
आलं बक्षीस?
हा, याला म्हणा माणूस,
नाही, या आता.
खरंच माणूस आहे राव तो. कुठले आपण?
महादेववाडी.
महादेववाडी. हा, श्रीगोंदा तालुका महादेववाडी.
श्रीगोंदा.
हम्म.
वा वा.
नाव सांगा ना आपलं.
नाव काय?
राजकुमार गव्हाणे.
राजकुमार गव्हाणे.
गव्हाणे.
हे बघ, हा माणूस 3 लिटर पाणी पितो किंवा 5 लिटर पाणी पितो आणि जेवढं पाणी पिलो तेवढं हा माणूस पाणी रिटर्न परत तेवढं काढून दाखवतो. याला म्हणावं पठ्ठ्या.
आणि ही अशीच कला जोपासली बी पाहिजे.
हो, आणि आमच्या ह्या गावरान टिंग्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल
नाही, आहे ना.
लाईक करा, शेअर करा.
वाजवून टाका, लाईक दाबा. धन्यवाद.